नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. santosh deshmukh यांच्या हत्येतले जे काही फोटो आणि व्हिडिओज काल रात्री ज्या पद्धतीनं व्हायरल झाले तेव्हाच लक्षात आलं होतं की dhananjay munde यांची विकेट पडणार आहे म्हणून. गेली तीन महिने मुंडे यांना वाचवण्याचे प्रयत्न मुख्यमंत्री devendra fadanvis, Ajit Pawar यांनी फार कसोशीने केले, फार जोर लावून केले. मात्र ज्या क्षणी देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी जे निर्घृण कृत्य केलं, त्यांना ज्या पद्धतीने मारहाण केली, मारहाण केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यापर्यंत हे सगळे मारेकरी गेलेले होते. आणि हे फोटो जेव्हा लीक झाले त्यानंतर मात्र जनक्षोभाची एक लाट ही सोशल मीडियामध्ये उमटली, टी व्ही माध्यमांमधनं त्याचं प्रत्यंतर येऊ लागलं, काही अँकर अक्षरशः ढसाढसा रडू लागले आणि याचा एक साधारणपणे इमोशनल दबाव हा सरकारवरती आला. त्यानंतरच devendra fadanvis, Ajit Pawar, dhananjay munde, Praful Patel आणि सुनील तटकरे यांची रात्री मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये devendra fadanvis यांनी म्हणे dhananjay munde यांना राजीनामा देण्याचं फरमान दिलं. खरं तर तीन महिने लोक हेच सांगत होते की dhananjay munde यांच्या आशीर्वादामुळेच walmik karad हा माजलेला आहे, walmik कराडच्या आश्रयामुळं त्याचे पित्ते हे माजलेले आहेत, त्यामुळं या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार किंवा हे सगळं प्रकरण या लेवलला जाण्यापर्यंतचं जे सगळं मूळ कारण आहे ते dhananjay munde यांच्यापर्यंतच येऊन पोहोचत होतं. खरं तर आज पंकजा मुंडे या प्रकरणावरती तीन महिन्यानंतर अतिशय स्पष्टपणे बोलल्या. त्यांनी पण बोलायला उशीर केला आणि अगदी मला बीडमधले प्रश्न देखील विचारू नका इतका त्रागा त्या व्यक्त करत होत्या, पण त्यांना देखील आज माघार घ्यावी लागली. तो जनक्षोभ पाहिल्यानंतर मग पंकजा मुंडे यांचं देखील जे विमान हवेमध्ये उडत होतं ते विमान देखील आज जमिनीवरती आलेलं दिसलं. ते असं म्हणाल्या, खरं तर त्यांनी ते आधी म्हणायला पाहिजे होतं की dhananjay munde यांना खरं तर मुळात मंत्री करण्याची गरजच नव्हती, त्यांच्या राजीनाम्याचं मी स्वागत करते. आणि खरोखरीच devendra fadanvis आणि अजित पवार यांनी dhananjay munde यांना मंत्री बनवण्यासाठी घाई का केली याचं उत्तर त्यांनी द्यायला हवं. प्रश्न क्रमांक दोन, आपल्याच पक्षाचे सुरेश धस हे पोटतिडकीने हा प्रश्न मांडतायत. dhananjay munde आणि walmik karad यांचं नातं हे सर्वांना माहीत होतं. walmik कराडची काय त्या पद्धतीची त्या ठिकाणी आरेरावी आहे हे सर्वांना माहीत होतं. मग dhananjay munde आणि अजित पवार यांनी त्यांना पाठीशी का घातलं हा दुसरा सवाल आहे. आता सगळ्यात जो महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती राजकीय नेते बोललेले आहेत आणि तो प्रश्न आहे खरोखरीच हे जे santosh deshmukh यांच्या खुनाचे जे सगळे फोटो व्हिडिओज चार्जशीटला सगळे हे लावलेले होते, म्हणजे चार्जशीटचा हे सगळे भाग होते. ही चार्जशीट सरकारनं म्हणजे पोलिसांनी दाखल केलेली आहे. जेव्हा चार्जशीट एखाद्या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये दाखल केली जाते तेव्हा ते गृहमंत्र्याला माहिती असतं, तेव्हा ते लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटला देखील माहीत असतं. योगायोगानं गृहमंत्री देखील devendra fadanvis हेच आहेत, योगायोगानं विधी व न्याय खातं हे देखील devendra fadanvis यांच्याकडेच आहे. म्हणजे या चार्जशीटमध्ये काय आहे, या चार्जशीटच्या मध्ये असे कोणते पुरावे आहेत की जे walmik karad यांच्या विरोधात जाणार आहेत, याची पूर्वकल्पना गृह खात्याला आणि विधी व न्याय खात्याला होती. याचा अर्थ या फोटोंची आणि व्हिडिओंची पूर्वकल्पना ही devendra fadanvis आणि स्वाभाविकपणे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांना होतीच होती. मग जोपर्यंत हे फोटो लोकांच्या लक्षात येत नाहीत किंवा त्यांच्या ते नजरेत पडत नाहीत तोपर्यंत त्याच्या आधीच हे फोटो या दोन्ही नेत्यांनी पाहिलेले होते. कोणत्या विकृतीनं, कोणत्या मगरुरीनं आणि कशा पद्धतीनं santosh deshmukh यांचा खून झालेला आहे हे उघड्या डोळ्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून हे फडणवीस आणि अजित पवार यांनी पाहिलेलं होतं. ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये या खुनाचं वर्णन केलेलं होतं त्या अर्थी त्यांना देखील माहिती होतं या खुनासाठीचं नक्की काय काय प्रकार या मारेकऱ्यांनी केलेले आहेत आणि हे प्रकार फडणवीसांच्या कानावर घातलेले होते. अजितदादांना ते हात हात जोडून विनंती करत होते की असं असं घडलेलं आहे. स्वतः सुरेश धस हे त्या ठिकाणी सर्जनला भेटलेले होते, ज्यांनी santosh deshmukh यांचं पोस्टमार्टम केलेलं होतं, त्याच्याशी त्यांनी बातचीत केलेली होती आणि कसलं हाड प्रत्येक स santosh deshmukh हाड ना हाड मोडण्यात आलेलं होतं हे देखील धस यांनी खुद्द सर्जनशी बोलून त्याची माहिती करून घेतलेली होती. आणि याचा सगळा रिपोर्ट, याची सगळी माहिती सुरेश धस हे फडणवीस यांनी अजितदादांना देत होते. मग हे सारं फडणवीस आणि अजितदादांनी लपवून का ठेवलं? त्यांना माहिती नव्हतं की काय काय क्रूर पद्धतीनं ही सगळी हत्या झालेली आहे. मग त्यांनी हे फोटो लीक होण्याची वाट का पाहिली? आज मोठ्या आविर्भावानं अजित पवार सांगतायत, मोठ्या टेचामध्ये सांगतायत की नैतिकतेची जाण ठेवून dhananjay mundhe यांनी राजीनामा दिलेला आहे. devendra fadanvis देखील म्हणतायत की काल रात्री धनंजय यांनी माझ्याकडे राजीनामा दिलेला आहे, मी तो स्वीकारलेला आहे आणि तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवलेला आहे, असं फडणवीस आज म्हणतायत. मग याच फडणवीस यांनी dhananjay mundhe आणि सुरेश धस यांच्यामध्ये सेटलमेंट करण्यासाठी बावनकुळे यांना मध्यस्थी करायला काय सांगितलं होतं? तुम्हाला माहिती होतं की अशा प्रकारे खून झालेला आहे, मग बावनकुळेंना याच्यामध्ये समझोता करण्यासाठी का पुढे केलेलं होतं? धस आणि मुंडे यांची चार चार तास बैठक कशासाठी झालेली होती हे फडणवीस यांनी लपवून ठेवलेलं आहे. त्यामुळं आता आज सगळे असं म्हणतायत की देर से आहे दुरुस्त आहे असं सगळे म्हणतायत, खरं खरं तर देर से आहे दुरुस्त आहे लेकिन बहुत बडी बेशर्मी से आहे.
हे खरं त्याच्या पुढचं वाक्य आहे, कारण याच्यामध्ये अतिशय विलंब झाला. महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या, ज्यांनी ज्यांनी ते काल व्हिडिओ पाहिले असेल त्याच्या डोळ्यामधलं पाणी हे नक्कीच वा वाहिलेलं आहे. त्यानंतरच सोशल मीडियावर अक्षरशः प्रत्येकजण पेटून उठलेला होता आणि याची जाणीव झाल्यानंतर की खरोखरी सरकारविषयी आता एक प्रकारे लोकांमध्ये चीड निर्माण झालेली आहे, धनंजय मुंडे यांना जावं लागणार आहे, तेव्हा फडणवीस आणि अजित पवार यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि हे फोटो पाहूनही तुम्ही का गप्प बसलेले होता, हे फोटो पाहूनही तुमचं मन द्रवलं का नाही, याचं उत्तर खरं तर devendra fadanvis आणि अजित पवार यांनी द्यायला हवं. आणि याच्यामध्ये दोन गोष्टींचा उल्लेख जा आवर्जून करायला पाहिजे. एक तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सुरेश धस आणि अंजली दमानिया या दोघांनी हे जर प्रकरण व्यवस्थितरित्या लावून धरलं नसतं, जर त्यांनी या प्रकरणी त्यांचा बंद होऊ पाहणारा आवाज बंद होऊ न देता तो चालूच ठेवला आणि धनंजय मुंडे, walmik karad यांच्या विरोधात ते बोलत राहिले, त्यामुळं मीडिया देखील त्यांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यामुळे या सगळ्या मारेकऱ्यांना फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्यामध्ये जर सगळ्यात महत्त्वाची कोणाची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये क्रमांक एकचं नाव असेल ते सुरेश धस यांचं, दोन नंबरचं नाव असेल ते अंजली दमानिया यांचं. त्यामुळं या दोघांनी त्यांच्यावर दबाव असतानाही हे प्रकरण धसास लावण्याचा प्रयत्न केला, नव्हे तर ते यशस्वी झाले. पण मात्र हे दोघे एकीकडे लढत असताना devendra fadanvis आणि अजित पवार ज्यांच्याकडनं अपेक्षा होत्या त्या दोघांनीही कच खाल्लेली होती, हे मात्र आज स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं ठीक आहे, आता त्या ते फोटो जर बाहेर आले नसते, ते फोटो जर लीक झाले नसते तर धनंजय मुंडे हे आज सभागृहामध्ये मंत्री म्हणून उत्तर देताना तुम्हा आम्हाला पाहावं लागलं असतं. योगायोगानं किंवा सुदैवानं म्हणा ती वेळ जनतेवर आलेली नाही आहे आणि वाल्मिक कराडसारख्या गुंडाला पोचणाऱ्या, वाल्मिक कराडसारख्या प्रवृत्तींना पाठीशी घालणाऱ्या आणि ज्यांच्यामुळं व धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही असं राजकारणात बोललं जात जात असलेल्या वाल्मिक कराडला खांद्यावर घेऊन नाचणाऱ्या धनंजय मुंडे यांना पाय उतार व्हावं लागतं आहे. याचा आनंद आणि याची खुशी ही प्रत्येकालाच आहे. पण याच्यामध्ये फडणवीस आणि अजित पवार यांनी मात्र याला प्रचंड मोठा असा विलंब केलेला आहे, याची खंत देखील आहे. तुम्हाला काय वाटतं की धनंजय मुंडे यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ती योग्य वेळेत झाली का असं तुम्हाला वाटतं का? आणि आणि ती योग्य वेळेत जर झाली नाही असं जर तुमचं मत असेल तर त्याला जबाबदार कोण हे आम्हाला कॉमेंट लिहून जरूर कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.